लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल Aaj Ki Tej Khabar News.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सदलगा शहरातील माजी नगराध्यक्ष सुरेश आण्णासाब उदगावे यांचे चिरंजीव शांतिनाथ यांचा विवाह मोठ्या उत्साहात संपन्न. सदलगा शहरातील राष्ट्रीय स्तरावरील सुप्रसिद्ध मूर्ती वज्रलेपकार कैलासवासी अण्णासाहेब उदगावे यांचे नातू आणि सदलगा शहरातील माजी नगराध्यक्ष श्री सुरेश आण्णासाब उदगावे यांचे सुपुत्र चिरंजीव शांतिनाथ यांचा विवाह शीतल गंगाप्पा देमन्नावर, राहणार दुबदाळ, तालुका गोकाक यांची कन्याची सौका लक्ष्मी हिच्याशी सदलगा शहरातील ओम मल्टीपर्पज हॉल, नागराळ रोड येथे अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या विवाह सोहळ्यातील वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी चिकोडी सदलगा मतदार क्षेत्राचे विद्यमान आमदार श्री गणेश अण्णा हुकेरी, महांतेश अण्णा कवटगीमठ, गोकाक येथील राजकीय नेते अशोक पुजारी, सदलगा शहरातील गीताश्रम मठाचे मठाधिपती डॉक्टर श्रद्धानंद स्वामीजी यांच्यासह नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले, नगरसेवक संतोष नवले, सुहास वाळके, आताउल्ला मुजावर, रवी गोसावी, उदय बदनिकाई, प्रकाश अनुरे, तात्या निडगुंदे, रणजित उर्फ मुन्ना पाटील मघेन्नावर, ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, पिंटू गवळे, राजू अमृत समन्नावर, निवृत्त मुख्याध्यापक अमृतसर सुनील पाटील, शांतीनाथ पाटील, समेत चौगुले, इंद्रजित पाटील, प्रशांत पाटील, सुनील देसाई, सुनील नारे, अण्णा पाटील, सुभाष सणती, अनिल चौगुले, शेखर खोत यांच्यासह कर्नाटक व महाराष्ट्र सीमा भागातील अनेक राजकीय नेते, आप्तेष्ट व नातेवाईक मोठ्या संख्येने वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.